तुम्ही पाहत आहात MH18 खान्देश न्यूज आणि आज आपण या ठिकाणी आलो आहोत तर ते जवान चंदू चव्हाण यांच्या व्यथा आणि यांची कहाणी ऐकायला. ज्यावेळेस जवान चंदू चव्हाण हे पाकिस्तानाच्या बॉर्डरमध्ये आपलं कर्तव्य बजावत असताना पाकिस्तानाच्या सैन्याच्या तावडीत सापडले, त्यावेळेस भारतातील मीडिया, इव्हन विदेशातील मीडियाही चंदू चव्हाण यांच्या एक एक व्हिडिओ क्लिपसाठी तरसत होते, चंदू चव्हाण यांच्या एक एक बाईटसाठी तरसत होती. परंतु आजची परिस्थिती जी आहे ती परिस्थिती आज चंदू चव्हाणांना सोशल मीडियाशिवाय कुठलेही इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हे दाखवत नाही आहे. आणि आज आपण या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधून चंदू चव्हाण हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आमच्या धुळे ग्रामीणमधून अनेक तरुण मंडळी देखील चंदू चव्हाण यांना त्यांच्या पाठीशी उभे राहायला आलेले आहेत. आणि या ठिकाणी विविध राज्यामधून जवान चंदू चव्हाण यांच्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने ज्या ज्या जवानांना ज्या सरकारी नोकरीवरून घरी काढण्यात आलेलं आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागणीसाठी जवान चंदू चव्हाण यांच्या पाठीशी उभी राहिले आहेत. दिल्ली ते मुंबईपर्यंत चंदू चव्हाण यांनी अनेक संघर्ष केले. जंतर मंतर, आझाद मैदान आणि आता पुन्हा धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. खरंच आपल्या या जंतू जवानांना या प्रशासनानं न्याय द्यायला पाहिजे आणि ते गेल्या अनेकपासून न्यायाची भीक मागत या देशामध्ये त्यांची यात्रा ही सुरू केलेली आहे. तरी जवान चंदू चव्हाण यांच्या काय व्यथा आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, हिंदुस्तान नामर्दों नेताओं का देश है, या मागची संकल्पना काय आहे?
या मागची संकल्पना आहे, आम्हाला कोणाला नामर्द नाही बोलायचं, पण मर्द नेता राहिला असता तर आतापर्यंत आला असता. म्हणून मी ते गळ्यात टाकून फिरतोय. आम्ही सैनिक, आमचा कोणी पक्ष नसतो, कोणी काही नसतो. सैनिक हा पूर्ण देशाचा असतो. आणि त्यानंतर जेव्हा एकही नेता त्याविषयी बोलत नाही, मी बघितलं तुम्ही सर्व नेत्यांपाशी भेटायला जातो, कोणी बोलत नाही, म्हणून मी ती गळ्यात पार्टी टाकली. हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश है, जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है, मर्द नेता की तलाश करतो. कोणी मर्द नेता असेल तर आम्हाला नक्कीच न्याय देईल, म्हणून मी ती पार्टी टाकून फिरतो. आणि आम्ही भारतामध्ये फिरलो पण तरी कोणी बोलायला तयार नाही. आता तर मी ती पार्टी सुद्धा काढून टाकली. आता तरी बोला बाबा कोणी, आता तरी बोला, आमच्यासाठी न्याय द्या. पण आता काही संघटनवाल्यांनी आमच्यासाठी, बेरोजगार यांनी आमच्यासाठी इथं दिलेले निवेदन, प्रत्येक 36 जिल्ह्यामध्ये निवेदन दिलेले आहेत. आता दुसरा दिवस आहे आज आमचा अन्नत्यागचा. मी सर्व थकून गेलो आंदोलन करून, हे करून. 2 वर्षाच्या बाळाला सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उचलून घेऊन जातात. अरे तो का देशद्रोही बाबा, हा पाकिस्तानामध्ये का गेलो तुम्ही? मला सरकारनेच सांगावं का माझा तिथं नवाज शरीफ फ्रेंड होता. आता हे लोक आले 7 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष असे भारतामध्ये 15 लाखाच्या वर जवान त्यांचा स्कॅम बाहेर काढतोय.
त्यांच्या परिवाराला लात मारलेली आहे, ते एक देशद्रोहीसारखं जीवन जगताय. त्यांच्या डोळ्यातलं पाणीशिवाय काहीच सापडणार नाही तुम्हाला. तुटून गेले ते, पूर्णपणे परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हे मागं लिहितात ना, हे 3 कार्ड लावले, 3 कागद, एक सर्व्हिसमॅनची व्याख्या लिहिली. एक सर्व्हिसमॅन कोणाला म्हणतात? त्यांनी एक वर्ष जरी देश सेवा केली तो एक सर्व्हिसमॅन असतो. अधिकारी सूट भावनेने आम्हाला पनिशमेंट देऊन घरी पाठवून देतात. आणि त्यानंतर आम्हाला जेव्हा आम्ही गावात भरती होतो, प्रॅक्टिस करून रात्री सकाळी 5 वाजता उठतो सकाळी, त्यानंतर रात्रंदिवस मेहनत करतो. भरती झाल्यानंतर आम्हाला जेव्हा घरी पाठवलं जातं सूड भावनेने, अधिकारीच्या ताकद दाखवतो तो की मी काय काय बॉस. जेव्हा मला पाठवलं जातं तेव्हा पूर्ण गाव तिथं शोषण करतं. गावात काय म्हणतात, फौजमॅन का टाकेले, फौजमॅन का टाकेले, ते ढोल वाजतस का बरं काढेल कधी ऐकत येस ना. कोणी कोणी सुसाईड करलेस, कोणी मरी जास या टॉर्चर ना पाहिजे. आता तो जवान बी मरायला गेला पण वाचून गेला तो, त्याचं मनस्थिती अजून चेंज झाली. 2-4 दिवस पहिले एक जवानने सुसाईड केली, लाईव्ह दाखवू शकतो, त्याच्या घरी घेऊन जाऊ शकतो, गाव उभी झाले नाही. 14 वर्ष देश सेवा केली त्याने. आणि आमचं मिलिटरीचं कोर्ट असतं AFT, arm forces tribunal court, पॅरामिलिटरीचं असतं कॅट, तिथं तेच अधिकारी आता जे आम्हाला पनिशमेंट देतात, न्यायच भेटत नाही तिथं. 7 वर्ष लढला, न्याय भेटला नाही, ऐकलंच नाही.
आपल्या प्रामुख्याच्या मागण्या कोणत्या आहेत?
प्रमुख याच्या मागण्या आहेत सर, मागलेल्या आहेत. जवानों को गलत पनिशमेंट देणे केलं म्हणजे जेव्हा गलत चुकीच्या पनिशमेंट देतात तेव्हा व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे आणि ती कॉपी जवानाला एक द्यायला पाहिजे. ज्या जवानांना सेवेमधून बडतर्फ, निलंबन, असं अशा पद्धती निलंबन नसतं आमच्यामध्ये, डायरेक्ट घरी, डायरेक्ट घरी म्हणजे देशद्रोहीच झाला तो. ज्यांना फौजमधून काढलं त्यांना पेन्शन का मिळू शकत नाही? आणि संविधानच सांगतं त्यांना पेन्शनचा अधिकार आहे. माझ्याजवळ कागद आहे बघा, तुम्हाला सांगतो. हे आमचं मिलिटरी कोर्ट सांगतं की त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे, त्यांना पेन्शनचा लागू आहे. त्यानंतर आमचं हायकोर्ट सांगतं, पंजाब आणि हरियाणा हायकोर्ट सांगतं त्यांना एक सर्व्हिसमॅन दर्जा आहे, त्यांना पेन्शन आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्ट सांगतं एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे, पेन्शन आहे. त्यानंतर आमचं एक आपलं आर्टिकल 16 सांगतो तुम्ही कुठेही काम करू शकता. आणि आर्टिकल 21 सांगतो राज्य सरकारने आदर सन्मान प्रत्येकाचा ठेवायला पाहिजे, त्यांना शासकीय नोकरी द्यायला पाहिजे. पण हे महाराज ऐकायलाच तयार नाही, या कागदाला व्हॅल्यूच नाही आहे. संविधान कुठं राहिलं आता? लोकतंत्र राहिलं नाही. आता आम्ही उपोषणला बसलो, एकही पोलीसवाला आला नाही, सर्व गायब आहे, गुम आहे. आता ते कागद दिले, ते आले सर, ते म्हणे त्यांचं 3 जणांचं नाव लिहून द्या, आणि मेडिकलला घेऊन जातो. मरू द्या बाबा, आम्हाला मेडिकल बी नाही करायचं, मरून जाऊ आम्ही. असं कलंकित मरण्यापेक्षा असं मरत चांगलं राहील.
मुंबईमध्ये ज्यावेळेस तुम्ही आझाद मैदानावर गेले त्यावेळेस जे तुमचे व्हिडिओ होते ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये व्हायरल झाले.
हा
बरोबर. पण एवढा मोठा संघर्ष केल्यानंतरही आझाद मैदानावर कुठला मंत्री, त्या मंत्रीचा कोणी सचिव वगैरे?
सर, आझाद मैदान नका म्हणा त्याला, गुलाम मैदान, कारण की आम्ही थकून गेलो. एवढे व्हायरल झाले, तुम्ही बघताय, तुम्हाला सर्व एक एक धुळ्यामधला एक एक 2-2 वर्षाच्या मुलाला माहिती आहे. मुख्यमंत्र्यांना का माहित पडत नाही? त्यांना तर सगळ्या गोष्टी माहिती राहतात ना. मुख्यमंत्री का बोलू शकत नाही तुम्ही? वकील आहेत, सगळ्या गोष्टींचा अभ्यास राहतो तुम्हाला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचे आमदार आहेत, खासदार आहेत, एक तर खबर जात असेल कार्यकर्त्यांकडून, अरे बोलू तर शकता. जवानाला न्याय देऊ शकत नाही, मग काय आज सामान्य माणसाला काय न्याय भेटणार आहे? हे अभ्यास करायला जात आहे, अभ्यास करून आता अधिकारी बनताय. अरे तुम्ही गुलाम भारतामध्ये, तुम्ही काय अभ्यास करून काय होणार आहे अधिकारी? कोणते अधिकारी ते विकले राहणार ते? तुम्ही तर उलटून जवानांना अन्याय देणार, अधिकारी बनून तुम्ही तर उलटून अन्याय करणार लोकांवर. कुठं राहिली सर लोकशाही?
आज आम्ही जवान गुलाम झालेला आहे, पूर्ण देश गुलाम होऊन येणार आहे.
प्रत्येक खात्यातला कर्मचारी, प्रत्येक खात्यातला, आमच्या खात्यातला प्रत्येक खात्यातला कर्मचारी, मग तो अर्धसैनिक दलातला असो, तुमच्या पोलीस दलातला असो, प्रत्येक खात्यातला कर्मचारी हा वरिष्ठाकडून पीडित आहे.
सर, हे मंत्रालय हे बघा.
अहो, तुमच्या आर्मी लॉ सोडा, तुमच्या ब्रिटिशांनी लिहिलेले कायदे अजून बदलले नाही गेले. का नाही बदलले गेले? संसदेत कोणी प्रश्न विचारला का? आमची बाजू मांडणारा संसदेमध्ये कोण नाही? कोण आहे का आमची बाजू मांडणारा? आंघोळाच्या बसतो इथं तडीपार बेवडा असेच आहे तिथं, त्यांना काय घेणं देणं नाही पडलं. या अर्धसैनिक दलाची, पोलीस दलाची, या आर्मीची बाजू मांडणारा कोण आहेच नाही तिथं.